नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बावीस ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी. ही चतुर्थी गणेश बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणेश बाप्पाची विधिवत पूजा केली जाते, व्रत केले जाते. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की श्रावण महिन्यामध्ये गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात व बाप्पाच्या कृपेने आपल्याला कृपा आशीर्वाद श्री गणेश बाप्पाचा आपल्यावर प्राप्त होत असतो. गणपती बाप्पांना गणराजा, विघ्नहर्ता गणेश बाप्पा व प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भाविक आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाचे पूजन करत असतात, नामस्मरण करत असतात. गणपती बाप्पा हे आबाल वृद्धांचे आराध्य दैवत सुद्धा म्हटले गेलेले आहेत. आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव असल्याचे म्हटले जाते. गणपती बाप्पाच्या नावाप्रमाणेच गणपती बाप्पा हे भक्तांचे दुःख दूर करणारे, संकट दूर करणारे गणपती बाप्पा म्हटले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेश बाप्पाची पूजा आराधना केल्याने सर्व प्रकारच्या दुःख संकटापासून मुक्तता मिळत असते. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असते. आपल्या जीवनामध्ये कायम आनंद हा राहत असतो. बाप्पाच्या कृपेने व त्यांचा आशीर्वाद जर प्राप्त झाला तर कोणत्याही समस्येचं निवारण आपल्याला करता येते. म्हणून या दिवशी बरेच जण काही उपायसुद्धा करत असतात. म्हणून अत्यंत शुभ दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन आपले अडलेले जे कामं आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. आपल्या जीवनात असणारे दोष, संकट, विघ्न दूर होतील. आपल्या जीवनातील सात पिढ्याचे दारिद्र्य संपून आपली भरभरून प्रगती होईल. असा एक प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करत असतो. गणपती बाप्पांना आवडणारे जास्वंदाचे फूल, दुर्वा अर्पण करत असतो. तुपाचा दिवा आपण लावत असतो व गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये दर्शनाकरिता जात असतो. त्यावेळेस आपण आंघोळ करत असतो सकाळी शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपण आंघोळ केली तर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून सकाळी आपले देवाची पूजा करत असताना आपलं शरीर आहे त्याचे शुद्धीकरण होणे तेवढेच गरजेचे आहे.
तर म्हणून आपलं शरीर आणि मन जे आहे ते शुद्ध होणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून जर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू जर टाकल्या तर आपल्या शरीराचं शुद्धीकरण होत असते, आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार येत नाहीत आणि हे शरीर आणि जे मन आहे हे शुद्ध झाल्यानंतर आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करत असतो तर त्या पूजेचं जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, आपण पूजा विधी करत असतो, नामस्मरण, काही सेवा, काही मंत्र साधना, जप, उपासना करत असतो, तरीही आपल्याला योग्य ते फळ मिळत नाही. आपल्या नशिबामध्ये किंवा आपल्यामध्ये काही दोष असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर यावेळेस जर आपण गणपती बाप्पाची मंदिरात जाऊन सेवा केली किंवा घरी विधिवत पूजा केली तर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. कधी कधी आपल्या जीवनामध्ये कुंडलीमध्ये काही ग्रहदोष आहे ते कमकुवत असतात. म्हणून वास्तुशास्त्रानुसार जर आपण आंघोळीचे नियम काही पाळले तर नक्कीच आपल्याला जे दोष लागलेले आहे, शत्रुपीडा लागलेली आहे ती कमी होऊन आपल्या प्रत्येक कामामध्ये आपली यशप्राप्ती होत असते. पहा, योगायोगाने ही जी चतुर्थी आहे ही गुरुवारच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. कारण गुरुवारच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला आणि दानधर्म करायला हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. कारण गुरुवारचा जो दिवस आहे हा साक्षात माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. याच दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे, यामुळे या संकष्ट चतुर्थीचं महत्त्व जे आहे ते अधिकच वाढलेलं आहे. म्हणून हा घरातील सर्व व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. आपल्याला कोणती इडापिडा, वाईट संकट, दोष लागलेले असेल ते कमी होतात. तर पहा, शत्रू त्रास किंवा दोष किंवा काही अडचणी किंवा संकट जे आहे ते घरातील मोठ्या मुलाला लागत असतात, घरातील सर्व व्यक्तीला लागत असतात. घरातील लहान व मोठ्या व्यक्तींना थोडीफार दोष लागलेले राहतात. म्हणून प्रत्येक महिन्यामध्ये योग्य तिथी आल्यानंतर आपण काही उपाय करत असतो, काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो, तर त्याचं शुद्धीकरण आपल्या शरीराचं होत असते. आणि सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय असणारी वस्तू म्हणजे किंवा गुलाबजल आहे ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही गुलाबजल टाकू शकता किंवा गुलाब अत्तर टाकू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू गोमूत्र. तर पहा, कोणतीही पूजा करण्या अगोदर आपण गोमूत्र शिंपडत असतो व ती जागा पवित्र होत असते. म्हणून आपल्याला स्वतःला पवित्र करण्यासाठी, आपल्या शरीराचे शुद्धीकरण करण्यासाठी गोमूत्र आपल्याला अर्धा चमचा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर ती वस्तू आहे आपल्या जीवनातील, आपल्या कुंडलीतील गुरुबळ जे आहे, गुरुग्रह जे आहे ते मजबूत करण्यासाठी थोडीशी हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये जर ही हळद टाकली तर आपला गुरुबळ जो आहे तो मजबूत होत असतो. गुरुग्रह जर मजबूत असेल तर आर्थिक अडचणी येत नाही, पैशाचा समस्या उद्भवत नाहीत. तुमच्या जीवनातील संकट दूर होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. आणि त्यानंतर पुढची वस्तू आहे लाल चंदन. तर पहा, गणपती बाप्पांना लाल चंदन अतिशय प्रिय आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कपाळावर लाल चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर लाल चंदन टाकायचं आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जर तुम्ही एखादी जागा बघण्याकरिता गेले असाल तर त्या जागेवरून आल्यानंतर तुम्हाला ताप आलेली असेल, थोडंसं खडीमीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याने तुम्हाला शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळही करायची आहे. तर पहा, गुरुवारच्या दिवशी केस धुतले जात नाही, आपल्या पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये सुख शांती राहत नाही. तर या दिवशी डोक्यावरून आपल्याला पाणी घ्यायचं नाही. तर का? तर आपल्या जीवनामध्ये आपण जे गुरु मानलेला आहे तर आपल्या गुरुच्या जीवनामध्ये संकट येत असतात, म्हणून आपल्याला डोक्यावरून पाणी गुरुवारच्या दिवशी घ्यायचं नाही. तर पहा, कधीही निर्वस्त्र राहून आंघोळ करू नये. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये अनेक आंघोळीचे नियम सांगितले गेलेले आहेत. त्यामधील हा एक नियम आहे, कधीही निर्वस्त्र राहून आंघोळ करू नये. तर पहा, आंघोळ करत असताना शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ कशा पद्धतीने करायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाट घेतल्यानंतर आपला एक मग उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे. आज गुरुवार असल्यामुळे आपल्याला डोक्यावरून पाणी न घेता अशीच पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळही करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील जे दोष आहे, नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट, दोष किंवा अडचणी दूर होऊन भरभरून प्रगती आपल्या जीवनामध्ये होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून.